हॅलो एव्हरीवन, Trikonasana. आपण हे आसन केल्यानंतर आपल्या शरीराचा आकार एका त्रिकोणाप्रमाणे होतो, त्यामुळे याला त्रिकोनासन असे म्हणतात. चला तर मग बघूया त्रिकोनासन कसे करावे. सगळ्यात पहिले पायामध्ये अडीच ते तीन फूट असा गॅप घ्यायचा आहे. आपले हात पुढच्या दिशेने ओपन करायचेत. इनहेल करायचा आहे आणि एक्झेल करत आपण एकतर आपल्या पायाला हात लावायचा आहे, पायांच्या बोटांना हात लावायचा आहे किंवा तुम्ही जमिनीवर पण हात ठेवू शकतात. आणि तुमची पूर्ण नजर ही वर असलेल्या हाताकडे ठेवायची आहे. आपल्याला हाताचा पंजा हा आपल्या आकाशाकडे ठेवायचा आहे. दोन्ही पण गुडघे सरळ, गुडघ्यातून आपल्याला आपलं शरीर वाकवायचं नाहीये. आपण हे आसन आरामात thirty second to two minutes करू शकतो. तुम्ही हे करू शकता. आता बोलूया याच्या फायद्यांबद्दल. त्रिकोनासन केल्याने आपली मान, स्पायनल कॉर्ड, आपले पाय, थाईज हे टोन होतात. त्याचप्रमाणे वेट लॉस करण्यासाठी पण त्रिकोनासन हेल्पफुल राहतं. आपला पाठीचा कणा पण छान होतो, त्याचप्रमाणे डायजेशन पण आपलं प्रॉपर होतं. त्याचप्रमाणे जे आपले पायाचे मसल्स आहेत ते पण स्ट्रॉंग होतात. आपल्या पाठीचे आणि मानेचे आजार पण दूर होतात. त्यामुळे त्रिकोनासन दररोज तुमच्या एक्सरसाइजमध्ये ठेवा. आता लक्षात घ्या, हे कोणी करायचं नाही. ज्या प्रेग्नेंट लेडीज आहेत त्यांनी हे आसन नाही केलं तरी पण चालेल. त्यानंतर ज्यांची आत्ताच सर्जरी किंवा काही ऑपरेशन झाले आहे, मानेचे, पायाचे, कमरेचे, त्यांनी पण हे आसन टाळावे. ज्यांना पण एक्स्ट्रीम मायग्रेन किंवा हेडॅक आहे त्यांनी पण त्रिकोनासन करू नये. बाकी सगळेजण हे आसन करू शकतात. Thank you so much for watching आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.